मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत आढावा. पात्र महिला लाभार्थी योजनेपासून वंचित राहू देऊ नका, जिल्हाधिकारी अमोल येडगे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला जिल्ह्यात चांगला प्रतिसाद मिळत असून ऑनलाईन स्वरूपात आतापर्यंत एकोणतीस हजार पाचशे सत्तेचाळीस व ऑफलाईन अठ्ठ्याऐंशी हजार चारशे सत्तर महिलांनी सहभाग घेतलाय. शासनाची ही योजना महत्त्वाकांक्षी असून गाव, तालुका आणि जिल्हा स्तरावर चांगल्या प्रकारे नागरिकांना माहिती देऊन जास्तीत जास्त महिलांची ऑनलाईन नोंदणी करावी, तसेच कोणीही पात्र महिला लाभार्थी या योजनेपासून वंचित राहू नये याची काळजी घेण्याच्या सूचना जिल्हाधिकारी तथा सदस्य सचिव मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण जिल्हास्तरीय समिती अमोल येडगे यांनी सर्व संबंधित कार्यान्वयन यंत्रणेला दिल्या. या योजनेबाबतची आढावा बैठक सायंकाळी जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित करण्यात आली होती. बैठकीकरिता मुख्य कार्यकारी अधिकारी कार्य कार्तिकेयन एस, जिल्हा सहआयुक्त नगर प्रशासन नागेंद्र मुतकेकर, उपायुक्त पंडित पाटील, बालविकास प्रकल्प अधिकारी निपसे राहुल, महिला व बालविकास अधिकारी सुहास वाईनगडे, जिल्हास्तरीय संबंधित विभाग प्रमुख तर ऑनलाईन स्वरूपात सर्व तहसीलदार, नगर परिषद मुख्याधिकारी, महिला बालविकास अधिकारी, गटविकास अधिकारी, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान प्रमुख तहसील कार्यालयातून व्ही सीद्वारे उपस्थित होते. कामाला गती मिळणार. ऑनलाईन नोंदणी करताना फोटो अपलोड होताना खूप वेळ लागतो. मात्र आता ऑफलाईन अर्जावरील फोटोवरून अर्जदार महिलेचा फोटो अपलोड करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. तसेच सर्व्हरमध्ये वाढ केल्याने अर्ज भरण्यास गती मिळतीये. सायंकाळी विशेष यंत्रणेद्वारे ऑनलाईन अर्ज करण्याच्या सूचनाही देण्यात आल्या आहेत. त्यामुळे येत्या दहा दिवसात सर्व ऑफलाईन अर्ज घेण्याचे काम संपवून आलेले अर्ज तात्काळ ऑनलाईन करा याबाबतच्या सूचना बैठकीत दिल्या. चांगले काम केलेल्या गावांचा होणार सन्मान. महिला सक्षमीकरणासाठी राबवण्यात येत असलेल्या या योजनेत जी गावे संपूर्ण उद्दिष्ट वेळेत पूर्ण करतील त्या गावांचा, वॉर्डचा आणि अर्ज नोंदणीत काम केलेल्या संबंधित कर्मचाऱ्यांचा सन्मान प्रशासन प्रशासनामार्फत केला जाणार आहे. तसेच अर्ज ऑनलाईन केलेल्या कर्मचाऱ्यांना मानधनही दिलं जाणार आहे. ज्या गावात आणि वार्डमध्ये चांगल्या प्रकारे काम झाले आहे तेथील यशस्वी गाथा इतर गावात राबवून योजनेला गती द्या. नाविन्यपूर्ण योजना राबवून जास्तीत जास्त लाभार्थी नोंदणी करण्याच्या सूचना जिल्हाधिकारी येडगे यांनी यावेळी दिल्या. मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन यांनी यावेळी प्रत्येक गावनिहाय आढावा दैनंदिन स्वरूपात घेण्याच्या सूचना केल्या.